नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पारदर्शक, गतिमान, लोकाभिमुख प्रशासन नागरिकांना उपलब्ध करण्यासाठी कार्यालयीन गतिमानता अभियान राबवण्याबाबत तहसीलदार जत माननीय प्रवीण धानोरकर साहेब यांच्या संकल्पनेतून तहसील कार्यालय जत येथील प्रशासकीय इमारतीच्या बाहेरील व आतील सर्व ठिकाणी स्वच्छता मोहीम प्रत्येक बुधवारी सकाळी नऊ ते दहा या वेळेत सर्व कार्यालयातील सर्व अधिकारी व कर्मचारी स्टाफसोबत स्वतः तहसीलदार धानोरकर साहेब स्वतः करतात. तसेच शाळेतील विद्यार्थी यांनी माननीय तहसीलदार साहेब यांची भेट घेऊन प्रशासकीय इमारतीमधील जे शासकीय कार्यालय आहेत त्या कार्यालयामधील कामकाजाबाबत माहिती घेतली. तसेच सर्व नायब तहसीलदार यांनी आपापल्या संकलनाची माहिती दिली. तसेच अभिलेख कक्षात वेगवेगळ्या प्रकारचे रेकॉर्ड कसं ठेवलं जातं व कशा प्रकारे नकला खातेदारांना दिल्या जातात, रेकॉर्डमध्ये डॉक्युमेंट कालावधी जतन करण्याचा कालावधीबाबत माहिती दिली. तसेच कार्यालयाच्या बाहेरील आवारातील जागेमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या फळाफुलांच्या रोपांची लागवड करण्यात आली.